तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर झी मराठीवरील लोकप्रिय मालिका पारू, पारूचं कथानक प्रेक्षकांना आवडलं. पारूतील काम करणारे अभिनेते आणि अभिनेत्री हे देखील प्रेक्षकांना खूप आवडले. पारू मालिकेचं कथानक जरा वेगळं असल्याने प्रेक्षकांना मालिका पाहायला मजा येते. तर नुकतंच मालिकेमध्ये आपण बघितलं की आदित्य पारूच्या प्रेमात पडला, परंतु पारू गावाकडे गेली आहे. पुढे आपण पाहतो की प्रीतम आणि आदित्य घरी परत आल्याने अहिल्याला राग येतो, कारण त्यांच्याबरोबर पारू नसते. अहिल्यादेवी म्हणते, हे काय, तुम्ही पारूला घेऊन नाही आलात? यावर आदित्य म्हणतो, ती नाही म्हणाली, मी तिला खूप म्हटलं आहे पण ती आलीच नाही. यावर अहिल्या म्हणते, मारुती, पारूला फोन लाव. मारुती म्हणजे पारूचे बाबा. मग पारूचे बाबा तिला फोन लावतात आणि मग अहिल्यादेवी म्हणते, पारू, मी तुझ्याशी बोलते आहे, तू आताच्या आता इथे ये, हा आणि हा माझा आदेश आहे. यावर पारू म्हणते, नाही देवी, मी तिकडे कधीच येणार नाही आणि तुमचा आदेश मी पाळू शकणार नाही. तर हे ऐकून अहिल्यादेवीला राग येतो आणि मग तितक्यात पारूचे बाबा म्हणतात, तू कोणाबरोबर बोलते आहेस याचं भान आहेस का तुला? अहिल्या देवीशी बोलते आहेस तू आणि त्यांनी तुला आदेश दिला आहे, त्यामुळे तू लगेच इकडे ये. यावर पारू म्हणते, बा, मला तुझ्यासारखं चाकरी करत माझं आयुष्य नाही घालवायचं, मी शहरात येणार नाही, मी गावाकडेच बरी आहे. तर हे ऐकून आदित्यला खूप वाईट वाटतं आणि इथे मालिकेचा प्रोमो संपतो. तर तुम्हाला मालिकेचा प्रोमो कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मालिका आवडती असेल तर व्हिडिओला लाईक करा.